हडपसर परिसरामध्ये मार्वल माउंटी नावाची एक सोसायटी आहे आणि तिथले एका फ्लॅटमध्ये तिथले जे ओनर आहेत त्या फ्लॅटचे, त्यांनी काही मांजरी तिथं पाळलेले आहेत आणि त्यांचा त्या सोसायटीतील बाकीचे जे नागरिक आहेत त्यांना खूप त्रास होतो आहे, अशा पद्धतीच्या तक्रारी आपल्याकडं आलेल्या होत्या. त्या अनुषंगानं 13 फेब्रुवारीला आपलं जे महानगरपालिकेचं वेटरनरी विभागाचं आपलं जे पथक आहे ते पथक पोलीस बंदोबस्त आणि SPCA ज्याला म्हणतो आपण Society for Prevention of Cruelty Act असे तिघांच्या संयुक्त विद्यमानं आपली तिथं भेट दिली गेलेली होती. आणि त्यावेळेस त्या फ्लॅटमध्ये जे 300पेक्षा जास्त मांजरं आपल्याला तिथं आढळून आलेली होती आणि त्या अनुषंगानं तिथल्या संबंधित नागरिकांशी पण संवाद साधण्यात आलेला होता. त्या सर्वांच्याच ज्या तक्रारी होत्या म्हणून त्या अनुषंगानं हे जे फ्लॅटचे ओनर आहेत ज्यांच्याकडे हे मांजरी सापडलेले आहेत त्यांना आपण नोटीस दिलेली आहे कायदेशीर आणि त्यांना 48 तासामध्ये त्या सर्व मांजरांना इतरत्र हलविण्यात यावं जेणेकरून तिथल्या सोसायटीमधल्या रहिवाशांना त्रास होणार नाही अशी नोटीस आपण दिलेली आहे. काल त्याची मुदत संपली आहे आणि त्यांनी आपल्याला एक अजून 2 दिवस मागितलेले आहेत. आता फक्त आपण शेवटचे 2 दिवस त्यांना मुदत देतोय आणि त्यानंतर जर इतरत्र हलविण्यात आले नाही तर आपण नक्की योग्य ती कार्यवाही त्यांच्यामध्ये करणार आहोत.
काय कारवाई होऊ शकते त्यांच्यावर? नेमकी कारवाई?
नाही, कार्यवाहीच्या अनुषंगानं आता हे जे ह्याचा जो ॲक्ट आहे आणि संस्था आहे आणि ॲनिमल वेलफेअर बोर्ड ह्या सर्वांच्या अनुषंगानं जी आपल्याला मार्गदर्शक सूचना येतील ती कार्यवाही आपण करू. पण कार्यवाही निश्चित होईल, पण त्याच्या आधीच ते स्थलांतरित केले जातील हे आपण नक्की बघूयात. आपण साधारण जर हा विषय बघितला तर दिनांक 6 फेब्रुवारीपासून आजपर्यंत कोथरूड भारतीनगर चा जो नाला आहे आणि त्या भोवतालचा जो परिसर आहे त्या सर्व परिसरात मिळून आजपर्यंत 52 डुक्कर तिथे मृत आढळून आलेले आहेत. त्या सर्व मृत आढळून आलेले जे डुक्कर आहेत त्यांची विल्हेवाट आपण जेव्हाची तेव्हा लावलेली आहे. याशिवाय तिथे आपण पूर्ण त्या भागामध्ये दैनंदिन आपली फवारणी सुरू आहे. पूर्ण त्या भागामध्ये एक प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून आपण करतोय. याशिवाय त्या भागामध्ये जे ओपन रिअरिंग ज्याला म्हणतो किंवा जे जिवंत ओपन स्पेसमध्ये जे डुक्कर आढळून येत आहेत त्यांच्यावर आपण सोबतच पॅरलली कार्यवाही पण करतोय. अशी आत्तापर्यंत आपण 186 डुक्कर तिथून पकडून नेलेले आहेत आणि आपल्या थेरगावच्या तिथे 48 तास आपण वेटिंग पिरियडसाठी ठेवून स्लॉटर हाऊसला ठेवतो आहोत. दुसरं, आपण याचं कारण आपल्याला शोधायचं होतं की हे मृत डुक्कर जे मिळत आहेत आपल्याला त्याचं कारण काय आहे. त्या अनुषंगानं आपण तिथे 3 डुकरांचं पोस्टमार्टम झालेलं आहे. त्याच्यापैकी एकाचे जे विसरा आहेत पोस्टमार्टमच्या वेळेस विसरा म्हणजे काही शरीरातले महत्त्वाचे काही अवयवाचा थोडासा भाग आपण घेत असतो, तो पुण्यामधल्या पण प्रयोगशाळेमध्ये आणि भोपाळला पण आपण पाठवलेला आहे. त्याच्यानंतर काही जे आपण डुक्कर कार्यवाहीमध्ये पकडले आले आहेत त्यांचे रक्तनमुनेसुद्धा आपण पुण्या येथील लॅबला आणि भोपाळच्या पण याला पाठवलेले आहेत. भोपाळचा जो रिपोर्ट आलेला आहे रक्तनमुन्यांचा, त्याच्यामध्ये आपल्याला काहीही आढळून आलेलं नाही आहे. भोपाळचा विसराचा रिपोर्ट आपला पेंडिंग आहे. तो रिपोर्ट आल्यावर आपल्याला निश्चित या मग कारण काय होतं ते मिळेल. फक्त पुण्यामधल्या प्रयोगशाळेमध्ये एका नमुन्यामध्ये आपल्याला कार्बॅमेट नावाचं केमिकल आढळून आलेलं आहे आणि त्या बाबतीत आपण संबंधित जे वॉर्ड ऑफिस आहे आणि तिथले सहाय्यक आयुक्त जे आहेत त्यांना आपण कार्यवाही करण्याच्या अनुषंगानं आपण पत्र दिलेलं आहे आणि त्या पद्धतीनं तिथे कार्यवाही पण सुरू आहे. आता पुढची जी आपली याची दिशा आहे आणि कारण आहे ते भोपाळचं जसं पण आपल्याला रिपोर्ट येईल त्या अनुषंगाने आपण पुढील कार्यवाही करणार आहोत.
एक कार्बामेट.
नाही, आपल्याला सध्या एवढंच आहे की त्यांच्या शरीरामध्ये हे कार्बॅमेट नावाचं केमिकल आढळून आलेले आहे, ज्यामध्ये मृत्यू समजा होऊ शकतो, परंतु ते खाल्ल्यामुळं झालेलं आहे, विषप्रयोग झालेला आहे किंवा ते ॲक्सिडेंटली कुठून त्यांच्या खाण्यात आलेलं आहे, हा पोलिसामार्फत तपास सुरू आहे आणि भोपाळवरून जसा रिपोर्ट येईल त्यावेळेस आपल्याला हे पिक्चर जास्त क्लिअर होईल.